ॐ स्थापकाय च धर्मस्य सर्वधर्मस्वरूपिणे अवतारवरिष्ठाय रामकृष्णाय ते नमः. रामकृष्णाय ते नमः. बालक संघाचे प्रमुख स्वामी रामे रामेश्वरानंदजी महाराज, विवेकानंद बालक संघाचे सगळे बालमित्र आणि इतर उपस्थित सर्व भक्तांना माझा नमस्कार. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आपण गणेश उत्सव साजरा करत आहोत आणि पूजा वगैरे सगळी, आरती वगैरे सगळी मुलंच करत असतात. म्हणजे हा तुमचाच कार्यक्रम आहे. अनेक वर्षापासून हा उपक्रम आपण इथे घेत आहोत आणि त्याद्वारे अनेक मुलांना, आईवडिलांना एक आनंदाचं वातावरण आणि गणेशजीचा संघ प्राप्त होत आहे. गणेशजी सिद्धीचे देवता आहे, ते विघ्नहर्ता आहेत. आपल्याला शिक्षणामध्ये सिद्धी देतील, जीवनामधले येणारी संकटं दूर करतील, म्हणून आपण बाप्पांना प्रसन्न करण्याचा प्रयत्न करत असतो. आज आनंद महाराजांनी मला विषय दिलेला आहे अवतारत्रयीचा संदेश. अवतारत्रयी तुम्हाला माहिती आहे ना, कोण आहे अवतारत्रयी?
भगवान श्री रामकृष्ण, माता श्री शारदा देवी आणि स्वामी विवेकानंद. त्रयी म्हणजे तीन, ते तीन मुख्य अवतार आहे. त्यांचं जीवन आणि संदेश इथे आपल्याला बघायला मिळतं, ऐकायला मिळतं. कारण नुसतं शिक्षण घेऊन होणार नाही. शिक्षण तर तुम्हाला बाहेर पण मिळू शकते. फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स, इंग्लिश हे सगळं तुम्ही बाहेर शाळामध्ये शाळेमध्ये आणि कॉलेजमध्ये शिकू शकता. पण इथे जेव्हा तुम्ही येता तेव्हा तुम्हाला काहीतरी वेगळं देण्याचा आमचा प्रयत्न असतो. नाहीतर मग आपला बालक संघ आणि बाहेरच्या शाळा यामध्ये काहीच फरक राहत नाही. आणि आपल्या ह्या बालक संघामधून कितीतरी विद्यार्थी पास होऊन गेलेले आहे, चांगल्या चांगल्या पदावर आहे, त्यामधले काही संन्यासी पण झालेले आहे. म्हणजे इथे आपल्या मनावर चांगले संस्कार होतात आणि संस्कार देण्याचंच मुख्य कार्य विवेकानंद बालक संघ करत असतो. त्यासोबतच तुम्ही तुमच्या विषयांमध्ये सुद्धा चांगले मार्क मिळवले पाहिजे, शाळा कॉलेजमध्ये सुद्धा चांगली प्रगती केली पाहिजे. त्या दृष्टीनं सुद्धा या बालक संघामध्ये प्रयत्न केला जातात आणि अनेक शिक्षक आणि शिक्षिका तुम्हाला मार्गदर्शन करत असतात की जेणेकरून तुम्ही जीवनामध्ये सगळ्या क्षेत्रामध्येच यश प्राप्त करावं ही सगळ्यांची इच्छा आहे. आणि त्या दृष्टीनं इथे आपण वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करत असतो. गणेशोत्सवाला की आपण गणेशोत्सव करतो, आपण दहीहंडी करतो. तर हे सगळे उत्सव साजरा करण्यामागचा हाच उद्देश आहे की तुमच्या मनामध्ये कुठेतरी भारतीय संस्कृती, भारतीय अध्यात्म, भारतीय मूल्य ह्या सगळ्यांचा संचार व्हावा आणि तुम्ही एक भारताचे चांगले नागरिक व्हावे, हाच यामागचा उद्देश आहे. तेव्हा आजचा आपला विषय आहे अवतारत्रयीचा संदेश. त्यामध्ये पहिले आहे भगवान श्री रामकृष्ण. आपण त्यांना भगवान म्हणतो, विवेकानंदांना स्वामी म्हणतो. तर ते भगवान का आहे? भगवान श्री रामकृष्णांचे आईवडील खुदिराम आणि चंद्रामणी हे दोन्ही खूप भक्तिमान होते. देरे गावामध्ये त्यांचा वास होता आणि देरे गावामध्ये खूप प्रतिष्ठित म्हणून त्यांना लोक ओळखत होते, खूप मोठे भक्त म्हणून त्यांना लोक ओळखत होते. पण त्या गावामधला जो जमीनदार होता त्याला म्हटलं ते काही आवडलं नाही. तो लोकांना खूप लुबाडायचा, फसवायचा, त्यांची जमीन काढून घ्यायचा, त्यांना कर्जबाजारी करायचा. तर एकदा त्यांनी खुदिरामला म्हटलं की मी एका शेतकऱ्याची जमीन घेतलेली आहे, तू माझ्या बाजूनं साक्ष दिली पाहिजे, म्हणजे खोटी साक्ष दिली पाहिजे. तेव्हा खुदिराम म्हणाला की मी खोटी साक्ष देऊ शकत नाही. तेव्हा तो जमीनदार म्हणतो की तू जर खोटी साक्ष दिली नाही तर त्याचा परिणाम काय होणार आहे तुला माहिती आहे का? तुझ्यावर पण मी केस करणार, तुझी पण सगळी जमीन काढून घेणार, तुझी तयारी आहे का? खुदिराम त्यासाठी तयार झाला, पण साक्ष दिली नाही. तो म्हणाला की मला कितीही त्रास झाला तरी मी खोटं बोलणार नाही, सत्याशी तडजोड करणार नाही. आणि शेवटी तो जमीनदार नाराज झाला आणि खुदिरामवर त्यांनी खटला भरला आणि खुदिरामची सगळी जमीन, घर वगैरे सगळं ताब्यात घेतलं. आणि बघा शेवटी खुदिरामला देरेगाव सोडून कामारपुकुरला जावं लागलं. म्हणजे इथे आपण काय बघतो की सत्याचं आचरण केल्यामुळे जरी त्याला जीवनामध्ये खूप दुःख भोगावी लागली, <clears throat> त्याची कितीतरी जमीन गेली, तरी पण तो खोटं बोलला नाही आणि कामारपुकूरमध्ये थोड्या जमिनीमध्ये त्यानं आपला संसार चालवला. म्हणजे आपल्या जीवनामध्ये सत्याचं किती महत्त्व आहे. जर सत्याचं आचरण केलं तर भगवंत प्रसन्न होतात. म्हणून लक्षात ठेवा, आपल्याला खोटं बोलून कसं तरी मॅनेज करायचं नाही, आपण खरं बोललो पाहिजे. आणि हा खुदिराम जेव्हा गयाधामी गेला गयाधामी गेला त्यावेळेस भगवान विष्णू गदाधर खुदिरामच्या स्वप्नामध्ये आले आणि सांगितलं की खुदिराम, तुझ्या भक्तीनं मी प्रसन्न झालेलो आहे, तुझ्या घरी मी जन्म घेणार आहे. या युगामध्ये धर्माची स्थापना करण्यासाठी मला जन्म घ्यावा लागणार आहे, मी तुझ्या घरी जन्म घेणार. तेव्हा खुदिराम म्हणाला की देवा, मी तर गरीब आहे, मी तुमचा सांभाळ कसा करणार? जेव्हा तू मला जे काही देशील त्यामध्येच मी प्रसन्न राहील, मला बाकी कशाचीही गरज नाही. आणि भगवान गदाधरांनी विष्णूंनी खुदिरामाच्या घरी जन्म घेतला, म्हणून मुलाचं नाव ठेवलं गेलं गदाधर. आणि म्हणून आपण म्हणतो भगवान. नंतर त्यांचं नाव रामकृष्ण झालं, गुरुनी दिलं, पण त्यापूर्वी रामकृष्णांचं नाव गदाधर होतं, लहानपणीचं नाव गदाधर होतं. आणि गदाधर आपल्या घरी जन्माला आलेले आहे हे आईवडिलांना माहिती होतं आणि म्हणून आपण त्यांना भगवान श्री रामकृष्ण म्हणतो. ते साक्षात विष्णू, साक्षात नारायण, साक्षात गदाधर.
भगवान श्री रामकृष्णांचं रूप घेऊन जगामध्ये आलेले आहे. तर त्यांनी सुद्धा सत्याचं आचरण केलं. जसे गदाधरांचे वडील खुदिराम सत्याचं आचरण करत होते, तसंच सत्याचं आचरण गदाधरांनी पण केलं. लहानपणी त्यांच्या घरी एक दाई होती आणि धनी कामारीने तिचं नाव, निम्न जातीची होती. पण गदाधरांनी तिला सांगितलं की मी तुझ्या हातूनच भिक्षा घेणार. जेव्हा मुंज होते, उपनयन होते, तेव्हा भिक्षा घ्यावी लागते. आता गदाधर जरी ब्राह्मण होता आणि धनी जरी कुंभार जरी लोहारी नव्हती, सगळ्या लोकांनी विरोध केला की ब्राह्मणाचा मुलगा त्या लोहारिणीची भिक्षा कशी घेणार. पण गदाधरांनी शब्द दिलेला होता की मी तुझ्या हातूनच भिक्षा घेईल. तेव्हा कोणाच्याही विरोधाला न जुमानता गदाधरांनी धनी कामारीन किंवा धनी लोहारीन तिच्या घरी जाऊन भिक्षा घेतली आणि तिला भिक्षा माता केलं. आता बघा, सत्याचं आचरण केलं आणि जातीपातीमधला सगळा भेद दूर केला की मी उच्च कुळातला आहे, ती निम्न कुळातली आहे, ती लोहारीन आहे, मी ब्राह्मण आहे, मी तिच्या हातचं कसं काय खाणार, हा भेद त्यांनी मुळीच ठेवला नाही. त्यासाठीच भगवंतांनी अवतार घेतला की हे जे जाती जातीमध्ये भेद आहे, धर्माधर्मामध्ये भेद आहे, ते सगळे भेद दूर करण्यासाठी भगवान श्री रामकृष्ण आलेले आहे. आणि त्यांनी आपल्याला सांगितलं आहे की सत्याचं आचरण केलं पाहिजे. कारण भगवान श्री रामकृष्ण म्हणायचे की कलियुगामध्ये कोणत्याही तपस्येची गरज नाही, तुम्ही नुसतं सत्याचं जरी आचरण केलं तरी तुम्ही भगवंताचा लाभ करून घेऊ शकता. म्हणजे बघा, हे सत्य आणि लोकांमध्ये समता, सगळे भगवंताचीच लेकरं आहे, तेव्हा कोणी उच्च आणि कोणी नीच नाही, हे आपल्याला नेहमी लक्षात ठेवायचं आहे. आपण सगळ्यांवर समान प्रेम केलं पाहिजे. हा खालच्या जातीचा, हा वरच्या जातीचा असा भेद आपण मुळीच करू नये. आणि ह्या सत्याचं आचरण स्वामी विवेकानंदांनी पण केलं. बघा, एकदा नरेंद्र शाळेमध्ये गेला. आता शाळेमध्ये गेल्यानंतर मागच्या बेंचवर बसलेला आहे आणि त्याचे काही मित्र पण आहे. आता तिथे बसून नरेंद्र त्यांना गोष्टी सांगू लागला. शिक्षकाचं लक्ष गेलं, अरे मुलं तिथे बोलत आहे. तेव्हा शिक्षकांना वाटलं की त्यामध्ये नरेंद्र पण आहे. तर शिक्षकांनी त्या सगळ्या मुलांना प्रश्न विचारले, म्हणे तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. आता चार मुलं होती, त्या चारपैकी तिघांनी काहीही उत्तर दिलं नाही, कारण त्यांचं लक्षच नव्हतं. पण नरेंद्र गोष्टी सांगत होता आणि त्याचं शिक्षकाकडे लक्ष पण होतं, सगळं ऐकत पण होता. तेव्हा शिक्षकांनी नरेंद्राला खाली बसवलं आणि त्या तीन मुलांना बेंचवर उभं केलं.
तेव्हा नरेंद्र उभा झाला आणि नरेंद्र म्हणाला की सर, या मुलांची काहीच चूक नाही, त्यांनी काहीही केलेलं नाही. मी त्यांना गोष्टी सांगत होतो, मी बोलत होतो, ते नुसते ऐकत होते. तेव्हा तुम्हाला शिक्षा द्यायची आहे ना, तर मला द्या, त्या मुलांना खाली बसू द्या. म्हणजे बघा, नरेंद्र सत्य बोलला. आपण जर त्या ठिकाणी असतो तर आपण स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न केला असता. आपण म्हटलं असतं की बरं झालं नरेंद्राला शिक्षा घेऊ द्या. पण नरेंद्रानं त्यांना झालेली शिक्षा माफ केली आणि म्हणे की मला स्वतः शिक्षा द्या. पण म्हणे तू उत्तरं बरोबर सांगितली, माझं दोन्हीकडे लक्ष होतं. अशी नरेंद्राच्या मनाची एकाग्रता होती. म्हणजे आपण जेव्हा शाळेमध्ये बसतो, इथे बसतो, तेव्हा आपण मुळीच गडबड करायची नाही, तर जे काही सांगितलं ते शांतपणे ऐकून घ्यायचं, एकाग्र मनानं ऐकून घ्यायचं आणि ऐकल्यानंतर आपल्या जीवनामध्ये आचरणामध्ये आणण्याचा प्रयत्न करायचा. हे अतिशय महत्त्वाचं आहे. तेव्हा बघा, सत्याला आपल्या जीवनामध्ये किती महत्त्वाचं स्थान आहे. नरेंद्रनाथांना गरिबांविषयी खूप प्रेम होतं. ते गरिबांचे दुःख बघू शकत नव्हते. जरी नरेंद्र लहान होता तरी जर कोणी भिकारी आला तर नरेंद्र त्याला घरच्या वस्तू द्यायचा. आईने बघितलं की नरेंद्र सगळं काही भिकाऱ्यांना वाटून देतो, म्हणून त्याला वरच्या खोलीमध्ये बंद करून ठेवलं, वरच्या मजल्यावर. नरेंद्रानं खिडकीमधून बघितलं, एक भिकारी आलेला आहे आणि तो भिक्षा मागतो आहे. आता नरेंद्रानं बघितलं खिडकीमधून, पण त्याला तर बंद केलं होतं. नरेंद्राने अलमेरा उघडला. त्या अलमेऱ्यामध्ये आईच्या चांगल्या महाग साड्या होत्या. त्याने त्यामधले काही कपडे काढले आणि खिडकीमधून त्या भिकाऱ्याच्या अंगावर फेकून दिले. भिकाऱ्याने वर बघितलं आणि त्याला खूप आनंद झाला की त्याला एवढे चांगले कपडे मिळाले. म्हणजे जरी नरेंद्राला वर कोंडून ठेवलं होतं तरीसुद्धा त्यानं त्या भिकाऱ्याला मदत केली. म्हणजे आपल्या मनामध्ये करुणा पण पाहिजे, प्रेम पण पाहिजे, दया पण पाहिजे. नाहीतर आपण जर स्वार्थी झालो, आपण आपला स्वार्थ बघितला, ह्या जगामध्ये कितीतरी गरीब लोक आहे, त्यांची आपण सेवा केली पाहिजे, त्यांना मदत केली पाहिजे. जसा मठ तुम्हाला मदत करतो, यामध्ये मठाला तुमच्याकडून काहीच अपेक्षा नाही, तसे तुम्हीसुद्धा मोठे झाल्यावर समाजाला मदत केली पाहिजे. कारण ह्या समाजामध्ये बरेच गरीब लोक आहे, त्यांना खायलाही मिळत नाही, पुस्तके मिळत नाही, शिक्षण मिळत नाही, औषधे मिळत नाही.
तेव्हा अशा लोकांना जर आपण मदत केली, जर आपल्याकडे पैसे आहे, आपल्याकडे सगळ्या सोयी आहे, तर आपण अशा मुलांना शिक्षण देऊन वर आणलं पाहिजे, त्यांना चांगले संस्कार दिले पाहिजे. तर इथे आपण आज काय शिकलो की सत्याचं आचरण केलं पाहिजे, गरिबांना मदत केली पाहिजे आणि दुसरं म्हणजे जाती जातीमधला भेद आपण दूर केला पाहिजे. आणि शारदा देवींच्या जीवनामधली घटना आहे. शारदा देवी एकदा जयरामोटीवरून जात होत्या कलकत्त्याला, जंगलामधून पायी जात होत्या. अंधार पडला, सगळे नातेवाईक त्यांना सोडून गेले. तेव्हा त्यांना भीती वाटली की या जंगलामध्ये तर एवढे दरोडेखोर आहे, चोर आहे आणि सगळे सोडून गेले, त्यांना भीती होती, ते पळून गेले. आता शारदा देवी एकट्याच राहिल्या आणि त्यावेळेस एक दरोडेखोर त्यांच्यासमोर येऊन उभा राहिला आणि कोण आहे? तेव्हा माताजी काय म्हणाल्या माहिती आहे? म्हणे बाबा मी तुमची मुलगी शारदा आहे. मला वाटलं होतं की या जंगलामध्ये चोर डकेट आहे, मला मारून टाकतील, पण तुम्ही माझे बाबा, तुम्ही माझे वडील, तुम्ही आले म्हणून बरं झालं, नाही तर मला कोणी वाचवलं असतं. आता मी तुमची मुलगी शारदा आहे असं म्हटल्याबरोबर त्या दरोडेखोराचं हृदय एकदम वितळून गेलं. त्यानं शारदा देवीला आपली मुलगी समजलं, तिला घरी घेऊन गेले, जेवू घातलं, रात्रभर तिला, त्याची बायको पण होती, तिला आपल्या घरी ठेवून घेतलं, जेवण खावण दिलं. दुसऱ्या दिवशी स्वतः तो दरोडेखोर त्या शारदा देवीला घेऊन दक्षिणेश्वरला रामकृष्णांकडे गेला. म्हणजे बघा, शारदा देवींना सगळं काही चांगलं दिसायचं. तो जरी दरोडेखोर होता तरी माताजींना माहिती होती की तो चांगला माणूस आहे, त्याच्या हृदयामध्ये प्रेम आहे. तो दरोडेखोर झाला आहे कारण त्याला दुसरा पैसे कमावण्याचा उपाय नाही, म्हणून त्यानं दरोडेखोरी करतो आहे. तर तो दरोडेखोर पूर्णपणे बदलून गेला, त्यानं सगळं वाईट कर्म करणं सोडून दिलं. तर हा आहे माताजींचा प्रभाव. अशा प्रकारे आपल्याला अवतारत्रयी लाभलेली आहे. स्वामीजी आहे, भगवान श्री रामकृष्ण आहे, माताजी आहे, ह्या सगळ्यांची जीवनं, ह्या सगळ्यांचे उपदेश हे जर आपण वाचले, ऐकले आणि आपल्या जीवनामध्ये आचरण करण्याचा प्रयत्न केला तर खरोखरच आपलं जीवन धन्य होऊन जाईल. एवढं सगळं साहित्य आपल्याकडे उपलब्ध आहे. तुम्ही इथे येता, सगळ्या काही गोष्टी ऐकता, शिकता, पण नुसतं ऐकून जाण्यामध्ये काहीच फायदा नाही. तर ऐकायचं, चा एकाग्र मनानं ऐकायचं आणि ह्यामधले काहीतरी गुण आपल्या जीवनामध्ये घेण्याचा प्रयत्न करायचा, म्हणजे त्यामधून आपलं चारित्र्य निर्माण होईल. आपल्याला चारित्र्यवान मनुष्य पाहिजे. तो शिक्षणाचा उद्देश आहे की मनुष्याला चारित्र्यवान बनवणं हेच तर खरं शिक्षण आहे. नाहीतर तुम्ही कितीही शिकला, पण जर तुमच्यामध्ये चारित्र्य नसेल तर तुम्ही भ्रष्टाचार कराल, चोऱ्या कराल, खोटं बोलाल, स्वार्थी व्हाल, हे सगळं होईल. ते आपल्याला सगळं सोडून द्यायचं आहे. आपल्याला एक चांगला मनुष्य व्हायचा आहे. अशा बऱ्याच काही गोष्टी आपल्याला त्यामधून मिळतात, पण आपल्याकडे काही तेवढा वेळ नाही, आपण ते सगळं काही विस्तारामध्ये बघणार नाही. पण ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या आम्ही तुम्हाला सांगितल्या. पहिलं म्हणजे जीवनामध्ये सत्याचं आचरण करणं, दुसरं म्हणजे आपला स्वार्थीपणा सोडून लोकांची सेवा करणं, तिसरं म्हणजे जातीपातीचा भेदभाव नष्ट करणं, की मी या जातीचा आहे तो त्या जातीचा आहे, हा भेदभाव नष्ट करणं. आणि चौथं म्हणजे आपल्या हृदयामध्ये गरिबांविषयी करुणा, दया असणं आणि आपण गरिबांची सेवा करणं. हे गुण आपल्यामध्ये जर आले तरच आपलं शिक्षण पूर्ण होईल आणि त्यासाठीच हा बालक संघ सुरू केलेला आहे. तेव्हा या चार गोष्टी लक्षात ठेवा, आचरणामध्ये आणण्याचा प्रयत्न करा, आपापली जीवनं घडवा. आणि बाप्पा आहेच, गणपती बाप्पा, त्यांचे आशीर्वाद तुम्हाला अवश्य मिळतील, त्यांची कृपा पण होईल, तुम्हाला जीवनामध्ये यश पण मिळेल आणि ते तुमच्या जीवनामध्ये सगळे संकट पण दूर करतील. तेव्हा आपण भगवान गणेशजीला प्रार्थना करूया की जेणेकरून ते आपलं मंगल करोत, अशी त्यांना प्रार्थना करून आजचे माझे दोन शब्द इथेच मी थांबवतो. Thank you, धन्यवाद. ओम ओम शांती शांती शांती. हरि ओम तत्सत् श्री रामकृष्णार्पणमस्तु. विसर्जनाच्या वेळेस आपण गणेश बाप्पाची मिरवणूक काढत असतो आणि त्या मिरवणुकीमध्ये आपले सगळे विद्यार्थी सहभागी होतात. आपली आपली मिरवणूक इतकी शिस्तबद्ध असते की आपल्या मिरवणुकीमध्ये जास्त आवाज नसतो, साऊंड पोल्युशन नसते, शिस्त असते आणि चांगल्या चांगल्या गोष्टींचं आपण प्रदर्शन करतो. त्यामुळे आपल्याला कॉर्पोरेशनकडून बक्षीस मिळत असते. तर यावर्षी आपल्याला पहिलं बक्षीस मिळालेलं आहे की आपल्या विवेकानंद बालक संघाची मिरवणूक अतिशय उत्तम प्रकारे शिस्तीमध्ये होती, याबद्दल आपल्याला प्रथम बक्षीस मिळालेलं आहे आणि तेच बक्षीस आज विद्यार्थी इथे घेत घेऊन उभे आहेत. तर त्यांचं आपण अभिनंदन करूया, त्यांनी हे बक्षीस प्राप्त केलं, हा सगळ्या आपल्या शिक्षणाचा परिणाम आहे. तर त्यांना परत ते बक्षीस मी एकदा माझ्या हस्ते देतो, म्हणजे तुम्हाला सगळ्यांना ते कळेल आणि दिसेल की आपल्या बालसंघाची किती चांगल्या प्रकारे प्रगती होत आहे.
रामकृष्ण शरणं रामकृष्ण शरणं रामकृष्ण शरणं शरण्ये। रामकृष्ण शरणं रामकृष्ण शरणं रामकृष्ण शरणं शरण्ये। कृपा हि केवलं कृपा हि केवलं कृपा हि केवलं शरण्ये।